नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो मित्रांनो. महत्वाच्या घडामोडी मित्रांनो, आज तारीख आहे 28 सप्टेंबर. 28 सप्टेंबरचे आपले 20 प्रश्न रोजचे आपण पाहतो मित्रांनो, जे आपल्याला प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे. आणि मित्रांनो, जर कोण नवीन असेल तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक मित्राला आपल्याला उपयोग होईल. मित्रांनो, चालू करूया आपण. ठीक आहे, आजचा पहिला पॉईंट आहे मित्रांनो, 28 सप्टेंबर आज तारीख आहे, लक्षात ठेवा. मग 28 सप्टेंबर हा दिवस आपण काय साजरा करतो? माहितीचा अधिकार दिन, है ना. माहितीचा अधिकार दिन साजरा करतो. एकूण 31 कलमांचा आहे आणि हा अधिनियम जर पाहायला गेला 2005चा आहे, लक्षात असावा. 2005चा अधिनियम 28 सप्टेंबर 31 कलमांचा आहे, म्हणून माहितीचा अधिकार दिन म्हणून आपण साजरा करतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आजचा पहिला पॉइंट आहे मित्रांनो, पहिला मुद्दा आहे की बराक भुवन वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे आसाम राज्यात आहे. बराक भुवन लक्षात ठेवा. वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आसाम राज्यात आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न मित्रांनो, जगदीप धनखड यांनी उत्तर प्रदेशातील कोणत्या शहरात उत्तर प्रदेश आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा 2024 चे उद्घाटन केले आहे? आपण जर पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, युपी मध्ये आंतरराष्ट्रीय युपी व्यापार मेळावा सुरू आहे, तो ग्रेटर नोएडामध्ये सुरू झाला, लक्षात ठेवा. त्याचं उद्घाटन कोणी केलं? जगदीप धनखड हे भारताचे उपराष्ट्रपती आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, टाटा स्टीलने अलीकडेच भारतातील सर्वात मोठा ब्लास्ट फर्नेस सुविधा कोठे सुरू केला आहे? महाराष्ट्र, ओडिशा, बिहार, राजस्थान. तर ओडिशामध्ये सुरू केलाय, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक पर्यावरण दिन 2024 चे थीम काय आहे? ऍक्च्युली 27 सप्टेंबर हा जागतिक पर्यावरण दिन आपण साजरा करतो आणि ह्याचं काय आहे थीम काय? Tourism and peace. लक्षात ठेवा, टुरिझम अँड पीस हे जे थीम आहे 2024 थीम काय? टुरिझम अँड पीस, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच अमेरिकेने कोणत्या देशाला व्हिसा मुक्त केलाय? तर कतार देशाला व्हिसा मुक्त केलाय. कोणी? अमेरिका ह्या देशाने, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाचे अध्यक्ष नितीन नारंग यांनी ऑलिम्पियाड सुवर्ण विजेते भारतीय बुद्धिबळ संघाला किती कोटी रुपयाचा पारितोषिक घोषणा केली आहे? आपण पाहिलं होतं भारताला पहिल्यांदा चीनमध्ये स्पर्धा होते, त्यात सुवर्ण पदक आपल्याला मिळालं, लक्षात ठेवा. आणि प्रत्येक खेळाडूला 3.2 कोटी देण्याची घोषणा केली. किती? 3.2 कोटी, लक्षात ठेवा. ती पुढील प्रश्न मित्रांनो, केंद्रीय कामगार मंत्रालय भारतातील नोकऱ्यांच्या संधी है ना चालवण्यासाठी नॅशनल करिअर सर्व्हिस पोर्टल कोणत्या कंपनीसोबत करार केलाय? तर उत्तर आहे अमेझॉन सोबत आपण करार केलेला आहे, लक्षात असू दे, भारतीय कामगार मंत्रालयाने.
केंद्रीय कामगार मंत्रालय आणि अमेझॉन यांनी भारतातील नोकऱ्यांच्या संधींना चालना देण्यासाठी नॅशनल करिअर सर्व्हिस पोर्टलचा लाभ घेण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया आणि राज्यमंत्री शोभा कंदरलाजे यांनी स्वाक्षरी केलेल्या या कराराचा उद्देश NCS प्लॅटफॉर्मद्वारे विविध रोजगार सेवा प्रदान करून देशातील तरुणांसाठी रोजगार सुलभता वाढवणे हा त्यांचा उद्देश आहे. लक्षात ठेवा, अमेझॉन सोबत त्यांनी करार केला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, आठवा. नुकतीच हवाई दलाचे पुढील उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे SP Dharkar यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एअर मार्शल SP Dharkar यांची हवाई दलाचे पुढील उपप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते सध्याचे एअर मार्शल AP Singh यांची जागा घेतील, ज्यांचा पुढील हवाई प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आणि प्रमुखांनी पदभार स्वीकारल्यानंतर SP Dharkar यांची नवीन नियुक्ती करण्यात येईल, लक्षात असावं. ठीक आहे, आपल्याला पुढचा प्रश्न नववा, नुकत्याच जाहीर झालेल्या ग्लोबल इन्व्हेन्शन इंडेक्स 2024 मध्ये कोण अव्वल देश आहे? तर उत्तर आहे स्वित्झर्लंड नावाचा देश आहे, अव्वल क्रमांकावर आहे. ठीक आहे, भारताचा क्रमांक आहे, पाहूया आपण. जिनिव्हा स्थित जागतिक बौद्धिक संपदा संघटनेच्या अहवालानुसार ग्लोबल इन्व्हेन्शन इंडेक्स 2024च्या क्रमवारीत भारत 133 अर्थव्यवस्थांमध्ये एका स्थानाने म्हणजे 39व्या स्थानावर पोहोचला आहे, जो गेल्या वर्षी 40व्या क्रमांकावर होता. आता भारत देश 39व्या क्रमांकावर पोहोचलेला आहे, लक्षात असावं. नेक्स्ट क्वेश्चन दहावा, दहावी वार्षिक जागतिक मुक्त क्षेत्र संघटना काँग्रेस कुठे आयोजित केली होती? तर उत्तर आहे दुबईमध्ये आयोजित केली होती. मग काय खासियत आहे की 23 ते 25 सप्टेंबर या कालावधीत दुबईतील मदनीत जुमेराह येथे 10वी वार्षिक जागतिक मुक्त क्षेत्र संघटना वर्ल्ड FZO Congress आयोजित करण्यात आली होती. हा महत्वाचा कार्यक्रम फ्री झोन लॉजिस्टिक जागतिक व्यापारातील नेते तज्ज्ञांना एकत्र आणतो. आणि काँग्रेसचा थीम टॅग फोकस काय होता की झोन्स आणि शिफ्टिंग ग्लोबल इकॉनॉमिक स्ट्रक्चर्स, नवीन गुंतवणूक मार्ग अनलॉक करणे ही काँग्रेसची मुख्य थीम आहे. थीम जागतिक अर्थव्यवस्था कशी बदलत आहे, फ्री झोनसाठी याचा अर्थ काय आहे पाहते आणि जे व्यापार गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी डिझाईन केलेले विशेष क्षेत्र आहे. खूप पॉइंट महत्वाचा आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा क्वेश्चन 11वा, नुकतेच CSIRच्या 83वा स्थापना दिवस कधी साजरा करण्यात आला? तर उत्तर आहे 26 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आला. मग CSIRचा फुल नेम काय? Council of Scientific and Industrial Research. याची स्थापना 26 सप्टेंबर 1942, मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे कोणत्या देशाने चोरीला गेलेल्या किंवा तस्करी केलेल्या 297 प्राचीन वस्तू भारताला परत करण्याचा निर्णय घेण्यात आला? तर उत्तर आहे अमेरिका देशाने अधिकार दिलाय. 297 वस्तू आम्ही तुम्हाला परत देऊ असं सांगितले अमेरिका देशाने. ठीक आहे, पुढचा पॉइंट, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, कोणत्या केंद्रीय मंत्र्याने अलीकडेच परिधी 24x25 web portal आणि AI वर्गीकरणात ई बुक लॉन्च केले आहे? लक्षात ठेवा. तर उत्तर आहे कोणी केले? गिरिराज सिंह यांनी केले आहे. मग गिरिराज सिंह कोण आहे? केंद्रीय वस्त्र उद्योग मंत्री गिरिराज सिंह अलीकडे भारत विशिष्ट फॅशन ट्रेड बुक परिधी 24x25 AI वर्गीकरण ई बुक विजन नेक्स्ट द्विभाषिक वेब पोर्टल लॉन्च केले आहे. फॅशन, टेक्सटाईल्स आणि रिटेल क्षेत्रातील 150हून अधिक उद्योगपतीसह विविध हस्तकला गटातील कारागीर आणि विणकर सहभागी झाले होते. हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. गिरिराज सिंह यांनी याचं काय केलं? लॉन्च केलं आहे. लक्षात ठेवा. ते कोण आहेत? वस्त्र उद्योग मंत्री आहेत केंद्राचे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नुकतीच आहे ना उलान बाटर येथे IBSF World 6 Red Championship कोणी जिंकली आहे? तो उत्तर आहे कमल चावला यांनी जिंकली आहे. कमल चावलाने अंतिम सामन्यात पाकिस्तानच्या असजद इक्बालचा 6-2 असा पराभव करून आपले IBSF जागतिक विजेतेपद पटकवले आहे. पहिलं जागतिक विजेतेपद आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढील प्रश्न 15वा, शाह आलम स्टेडियम नुकतीच कोठे पाडण्यात आले? तर ते मलेशिया देशात आहे. लक्षात ठेवा, मलेशियात पाडण्यात आलेले आहे. एकेकाळी असं स्टेडियम होतं की सगळ्यात मोठं स्टेडियम पैकी एक स्टेडियम होतं, लक्षात ठेवा, जे मलेशियामध्ये ते 80,000 पब्लिक बसू शकत होतं आणि सुरक्षेच्या कारणास्तव आणि वर्षाच्या खराब देखभालीमुळे ते पाडण्यात आलं. शाह आलम स्टेडियम हे जगातील एक मोठ्या स्टेडियमपैकी एक होतं, ते 2020 मध्ये असुरक्षित घोषित करण्यात आलं आणि ते आता सध्या ते पूर्णपणे पाडतायत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, केंद्रीय रेल्वे मंत्रालय देशातील पहिले कोणती यंत्रणा सुरू केली आहे? कवच 4.0. कवच 4.0 ही यंत्रणा सुरू केली आहे. काय आहे पाहूया. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी राजस्थानातील सवाई माधोपूर ते सुमेरगंज मंडी प्रवासादरम्यान कवच 4.0 चाचणी घेतली. या मार्गावर देशातील पहिला कवच 4.0 यंत्रणा सुरू केली आहे. बघा, लक्षात ठेवा, पेपरला प्रश्न येईल की देशातील पहिला कवच 4.0 यंत्रणा कुठे सुरू झाली आहे? तर सवाई माधोपूर ते सुमेरगंज, लक्षात ठेवा. कुठे? राजस्थानमध्ये. वैष्णव यांनी रेल्वेत लोको पायलट सोबत हा प्रवास केला. कवच 4.0 काय आहे? या मदतीने लोको पायलटला इंजिन मधून 7 किलोमीटर पर्यंतच्या सिग्नलची माहिती मिळू शकते.
आणि कवचमुळे रेल्वेचा वेग आवश्यकतेनुसार आपोआप कमी करता येणार आहे आणि 100% रेल्वे सुरक्षित व्हावी हे PM मोदींचं उद्दिष्ट आहे. आणि सध्या रेल्वेचे मंत्री अश्विनी वैष्णव आहेत, माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, गुगलला किती वर्ष पूर्ण झाले? तर उत्तर आहे 26 वर्ष पूर्ण झाले. सप्टेंबर 1998 ला गुगल स्थापन झाला होता, हे लक्षात असावं. त्याला 26 वर्ष पूर्ण झाले आहेत, लक्षात ठेवा. आणि गुगल बद्दल थोडं आपण पाहूया की 1998 मध्ये Stanford PhD Larry Page, Sergey Brin या विद्यार्थ्यांनी जगाची माहिती व्यवस्थित करण्यासाठी आणि ती सार्वत्रिकपणे सुलभ आणि उपयुक्त बनवण्याच्या मोहिमेला सुरुवात केली. आणि बेंच लाईट गुगल आणि एक विनम्र गॅरेजमध्ये सुरू झाले, परंतु जगातील सर्वात मोठ्या प्रमाणावर वापरले जाणारे शोध इंजन बनलं, लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. जीमेल 4 ला सुरू झालं, गुगल 2005 ला सुरू झालं, अँड्रॉइड 2005 ला मध्ये विकत घेतलं गुगलने, युट्यूब 2006 ला विकत घेतलं, गुगल क्रोम 2008 ला सुरू झालं. लक्षात ठेवा, सगळे पॉईंट आपल्याला कव्हर करतोय. आणि गुगल क्लाउड कॉम्प्युटिंग है ना, कॉम्प्युटिंग मधील एक प्रमुख खेळाडू, जगभरातील व्यवसायांना अत्याधुनिक स्टोरेज आणि संगणकीय शक्ती आणि मशीन लर्निंग क्षमता प्रदान करते. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो 18वा, भारतातील पहिला शुक्र मोहीम केव्हा प्रक्षेपित केला जाणार आहे? तर उत्तर आहे, लक्षात ठेवा, मार्च 28 मध्ये प्रक्षेपित केला जाणार आहे. मार्च 28 मध्ये प्रक्षेपित केला जाणार आहे. भारताची पहिली शुक्र मोहीम मार्च 2028 मध्ये प्रक्षेपित होणार आहे. केंद्र सरकारने 19 सप्टेंबर रोजीच मान्यता दिली आहे. ठीक आहे, हे मिशन 4 वर्ष चालणार आहे. शुक्र ग्रह पृथ्वीपासून सुमारे 4 कोटी किलोमीटर दूर आहे आणि शुक्रयान GSLV Mark 2 रॉकेटने प्रक्षेपित केले जाईल असे संकेत सुद्धा आहे. शुक्रयानाचे वजन सुमारे 2500 किलोग्रॅम असेल, ज्यात 100 किलो वजनाचे पेलोड असतील. जर्मनी, स्वीडन, फ्रान्स आणि रशियाचे पेलोड तैनात करण्यात आले आहेत, असे जाऊ शकतात अशी एक शक्यता पण आहे. भारताच्या मोहीम शुक्राच्या कक्षेचा अभ्यास करणार आहे. या मोहिमेत ग्रहांचा पृष्ठभाग, वातावरण आणि आयनोस्फियर म्हणजे वातावरणाचा बाह्य भाग याबद्दल माहिती गोळा केली जाणार आहे. आता प्रश्न असा आला की मार्च 28 मध्येच का जाणार आहे? कारण की मित्रांनो लक्षात ठेवा, शुक्रग्रह त्या काळामध्ये लक्षात ठेवा सूर्यापासून लांब होणार आहे आणि पृथ्वीच्या जवळ येणार आहे, खूप जवळ येणार आहे. त्यासाठी हा मिशन चालवलं जाणार आहे. जर त्यावेळेस जर सक्सेस नाही झालं तर पुढे खूप एक 2-3 वर्ष लागतील की बाबा पुन्हा ते मिशन घेण्यासाठी. कारण की आपण लॉजिक काय लावतो आपले शास्त्रज्ञ की बाबा जेवढ्या पृथ्वीच्या जवळ असेल त्या वेळेत हा शुक्रग्रह आपण तिथे पोहोचू, कारण की आपलं लवकरात लवकर आपलं ते टार्गेट कंप्लीट होईल. ठीक आहे, माहित असं आपल्याला. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, ONDC है ना, कालचा प्रश्न, ONDC वर भारताचे पहिले zero commission food delivery app कोणी लॉन्च केले? तर उत्तर आहे वायू, है ना, उत्तर काय आहे? वायू. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ अंतर्गत राजे यशवंतराव होळकर महामेष योजना कोणत्या जिल्ह्यांना लागू नाही, असा प्रश्न आहे. ऑप्शन नंबर 1 मुंबई शहर, 2 नंबर मुंबई उपनगर, 3 नंबर दोन्ही आणि चौथा आहे फक्त सोलापूरला. तुम्हाला उत्तर द्यायचं कमेंटमध्ये की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, सर्व ते सर्व प्रश्न आपण महत्त्वाचे रोजचे 20 प्रश्न घेतो, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा ताकदीचा आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच वेळेस याच टायमाला भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.